आज दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. त्याच्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आदित्य आणि Amit Thackeray यांच्या भेटी संदर्भातली. Amit Thackeray यांनी नेरूळ इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका पुतळ्याचं अनावरण केलं. मात्र हे अनावरण त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलं म्हणून नेरूळ पोलिसांनी त्यांच्यावर आणि सत्तर मनसैनिकांवरती गुन्हा दाखल केला. Amit Thackeray यांच्या समर्थनार्थ आदित्य ठाकरेंनी एक ट्विट केलं आणि ते असं म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत होता आणि ज्यांनी अनावरण केलं आणि त्यांचा अपमान होऊ नये याच्यासाठी पाऊल उचललं त्यांच्यावरतीच तुम्ही निर्लज्जपणे गुन्हा कसा काय दाखल करू शकता, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी अमित ठाकरेंची बाजू लावून धरली. आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींसंदर्भातली. लाडकी Ladki Bahin Yojana ला केवायसी करणं हे कंपल्सरी होतं तरच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता. मात्र याची तारीख ही अठरा नोव्हेंबर शेवटची तारीख असणार होती. मात्र आता सरकारकडनं ही तारीख जी आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महिलांना आता केवायसी करता येणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना अशी भीती होती की कदाचित त्यांना लाभ घेता येणार नाही किंवा ज्यांची केवायसीची प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती त्यांना आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेसाठी केवायसी करता येणार आहे. आजची तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या सार्वजनिक न्यास अध्यक्षपदी उद्धव ठाकरे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर Aditya Thackeray हे सदस्य म्हणून कार्यरत असणार आहेत. या दोघांची सुद्धा पाच वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सुभाष देसाई हे सचिव म्हणून कार्यरत असतील आणि शिशिर शिंदे आणि पराग अलवणी यांची सुद्धा तीन वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अनेक दिवसांपासून हा वाद सुरू होता, कारण की सरकारचं असं म्हणणं होतं की भाजपचे एक आमदार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले सुद्धा एक आमदार जे आहेत ते सदस्य असावेत. मात्र उद्धव ठाकरेंनी याला विरोध केलेला होता. शेवटी मिलिंद नार्वेकर यांच्या थ्रू एक निरोप जो आहे तो उद्धव ठाकरेंना पाठवण्यात आला आणि मग शिशिर शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं आणि ही समिती जी आहे किंवा हे सदस्य जे आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आली. आजच बाळासाहेब ठाकरेंची पुण्यतिथी असल्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आपल्याला सकाळी एकत्र दिसले होते.